मुस्लिमांनो जिहादी व्हा असं कायम चुकीचं आव्हान करणारा कुख्यात दहशतवादी Hafiz Saeed याचा मृत्यू झाल्याची चर्चा आहे. आता अजूनपर्यंत या संदर्भातलं अधिकृत वृत्त आलेलं नसलं तरी सुद्धा एका वृत्तानुसार लष्कर ए तैयबाच्या दोन महत्त्वाच्या व्यक्तींचा मृत्यू झाल्याच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. आता याच्यातील एक व्यक्ती अबू कातिल सिंधी असल्याचं सांगितलं जाते, तर दुसरी व्यक्ती आहे Hafiz Saeed. जी माहिती लीक झालेली आहे त्याच्यानुसार झेलम नदी परिसरामध्ये शनिवारी रात्री अज्ञात हल्लेखोरांनी अबू कताल सिंधीवरती गोळीबार केलेला असून या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. अबू कताल हा लष्कर ए तैयबामध्ये दहशतवाद्यांची भरती करण्याचं काम करत होता. तसंच त्यानं जम्मू काश्मीरमधील अल्पसंख्याक समुदायावरती हल्ले सुद्धा घडवून आणलेले होते. आता ज्या वेळेस त्याच्यावरती हल्ला झाला त्यावेळेस त्याच्याबरोबर भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी हाफिज सईद सुद्धा असल्याची माहिती समोर येते. त्याच्यामुळे या हल्ल्यामध्ये हाफिजचाही मृत्यू झाल्याची चर्चा सुरू आहे. काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊयात आणि Hafiz Saeed या एका दहशतवाद्याचा झालेला मृत्यू याची इतकी चर्चा का होतीये ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या एकूण घटनेबद्दल चर्चा सुरू झाली 15 तारखेला. एका सिनियर पत्रकारानं एक पोस्ट केलेली होती, who got killed in Punjab अशी त्याची पोस्ट होती आणि या पोस्ट केल्यानंतर अजून एक पोस्ट पडली दुसऱ्या एका महत्त्वाच्या पत्रकाराची. त्याने त्या पोस्टमध्ये म्हणलेलं होतं, unknown motorcyclist open fire near Mangla bypass Dina, an important person aboard a Toyota Vigo Dala killed, his guard injured in targeted firing, identity kept secret, suspects escaped, bodies and injured shifted to an unknown location, security on high alert, strict blockade of all major and minor roads, Jhelum, Pakistan असं त्यांनी पोस्ट केलेलं होतं. आता या पोस्ट नंतर एक मात्र कन्फर्म झालं की झालेल्या हल्ल्यामध्ये दहशतवादी अबू कताल सिंधी जो आहे हा ठार झालेला आहे. तो लष्कर ए तैयबाचा मोठा दहशतवादी होता. तो 26/11 हल्ल्याचा मास्टरमाइंड हाफिज सईदचा राईट हँड असल्याची माहिती आहे. यासोबतच 9 जूनला भारतामध्ये मागच्या वर्षी जम्मू काश्मीरमध्ये जो बस हल्ला झालेला होता त्याचा तो मास्टरमाइंड होता. 2023मध्ये राजौरी येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर या प्रकरणात राष्ट्रीय तपास यंत्रणेने दाखल केलेल्या दोषारोप पत्रात सुद्धा अबू कताल याचं नाव होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो हाफिज सईदचा पुतण्या होता. राजौरी येथे झालेल्या हल्ल्यावेळी दहशतवाद्यांनी सामान्य नागरिकांना लक्ष्य केलेलं होतं. या हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी याच भागात IED स्फोट देखील झालेले होते. त्याच्यामध्ये 2 लहान मुलांसह 7 जण मरण पावलेले होते, तर या हल्ल्यामध्ये अनेक जण जखमी झालेले होते. NIAच्या तपासामध्ये समोर आलं होतं की पाकिस्तानमध्ये बसलेल्या लष्कर ए तैयबाच्या 3 दहशतवाद्यांनी या हल्ल्याचा कट रचलेला होता आणि याच्यामध्ये अबू कतालचा सुद्धा समावेश होता. त्याच्याबरोबर मोहम्मद कासिम आणि साजिद जट हे इतर दोघे सुद्धा कटामध्ये सहभागी होते. आता हा हल्ला कोणी केला म्हणजे सध्याचा जो हल्ला आहे हा कोणी केला हे अजून समोर आलेलं नाही, पण प्राथमिक माहितीनुसार कताल याचा जागेवरच मृत्यू झालेला होता, तर बडा नेता जखमी झालेला होता. त्याला वाचवण्यात अपयश आल्याचं सांगितलं जाते. सईदच्या मृत्यूची पुष्टी काही झालेली नाही. काहींनी सईद कराचीमध्ये असल्याचं म्हटलेलं आहे. झेलममध्ये पोलिसांनी गस्त वाढवलेली असून मुख्य हॉस्पिटलला ये जा करण्यापासून लोकांना रोखलं सुद्धा जाते. आता या हल्ल्यानंतर या बड्या नेत्याला एका अज्ञात स्थळी नेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे तो हाफिज सईद होता की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. काही पाकिस्तानी मीडियानुसार दुसरा कोणीतरी मारला गेलेला आहे. जो मारला गेलेला आहे तो जमात उद दावाचा नेता जफर इक्बाल आहे असं सुद्धा सांगितलं जाते. आता हफीज सईदचा खात्मा करण्यात आल्याचा दावा पहिल्यांदाच करण्यात आलेला आहे असं काही नाही. यापूर्वी अनेक वेळा सुद्धा त्याच्या मृत्यूच्या बातम्या आलेल्या आहेत. अनेकांनी त्याच्या मृत्यूचा दावा वेळोवेळी केलेला आहे. त्याच्यामुळे आत्ता सुद्धा करण्यात आलेला दावा हा कितपत खरा आहे याबाबत शंका आहे. मागील वर्षी एप्रिलमध्ये हाफिज सईद याला पाकिस्तानातील कारागृहामध्ये विष दिल्याची बातमी सोशल मीडियावरती आलेली होती. हाफिज सईद याची प्रकृती अतिगंभीर असून तो ICU मध्ये दाखल असल्याचं म्हटलं गेलेलं होतं. काही जणांनी त्याचा मृत्यू झाल्याचा दावा सुद्धा केलेला होता, परंतु नंतर त्याचा मृत्यू झाला नाही, तो सुरक्षित आहे हे स्पष्ट झालेलं होतं. तेव्हा सुद्धा पाकिस्तान सरकार किंवा भारत सरकारकडून त्याच्या मृत्यूच्या बातमीला दुजोरा देण्यात आलेला नव्हता आणि आत्ताची सुद्धा जी काही घटना घडलेली आहे त्या संदर्भात पाकिस्तान सरकारनं काही माहिती दिलेली नाही. मागे एकदा असाच एक दावा केला गेलेला होता की अनेक वर्षापूर्वी हाफिज सईदला मारण्यासाठी भारत सरकारनं ऑपरेशन अलविदा सुरू केलं होतं. कारवाई दरम्यान त्यांना हाफिज सईदच्या घरामध्ये कोणता पेपर येतोय इथपर्यंतची माहिती मिळालेली होती, तितकी माहिती त्यांनी इंटेलिजन्सद्वारे मिळवलेली होती आणि हे ऑपरेशन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या देखरेखीखाली करण्यात येत होतं, मात्र त्याच्यामध्ये यश आलेलं नव्हतं. आता हे जे ऑपरेशन अलविदा आहे या संदर्भात कोणीही पुष्टी केलेली नव्हती, हा असाच करण्यात आलेला दावा होता. हाफिज सईद जो आहे त्याने 1980च्या दशकामध्ये अफगाणिस्तानमध्ये सोव्हिएत संघाविरोधाच्या जिहाद दरम्यान दहशतवादी कारवायांना सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर 1987 मध्ये त्यांनी Lashkar e तैयबाची स्थापना केली, ज्याचं उद्दिष्ट होतं भारतामध्ये इस्लामिक राजवट प्रस्थापित करणं आणि काश्मीर मुक्त करणं. या संघटनेने आपल्या हिंसक कारवायांमुळे संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलेलं होतं. हाफिजच्या नेतृत्वाखाली लष्कर ए तैयबानं भारतामध्ये अनेक मोठे हल्ले केलेले आहेत, ज्याच्यामध्ये 2001 साली संसदेवरती झालेला हल्ला आहे, 2006 मध्ये मुंबईमध्ये झालेले ट्रेन बॉम्बस्फोट आहेत, सर्वात प्रसिद्ध 26/11चा मुंबईचा हल्ला सुद्धा त्यांनीच केलेला होता. हफीज सईद हा भारतासाठी कायमच धोकादायक राहिलेला आहे, कारण त्यानं सीमेवरील तणाव जो आहे तो तर वाढवलेलाच होता, पण आपल्या देशामध्ये आणि त्यांच्याही देशामध्ये दहशतीचं आणि दहशतवादाचं जाळं त्याने पसरवलं होतं. Lashkar e Taiba ही त्याची संघटना भारतामध्ये जिहादला प्रोत्साहन देण्यासाठी आणि काश्मीरमध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठी ओळखली जाते.
हाफिजनं भारतीय मुस्लिमांना भडकवण्यासाठी भडकाऊ आणि द्वेषमूलक विधानं कायमच केलेली आहे. दहशतवादी कारवायांचा त्याने कट रचलेला आहे. भारतातील प्रमुख शहरांना लक्ष्य करून देशाची अर्थव्यवस्था आणि सुरक्षा व्यवस्था कमकुवत करण्याचं त्याचं धोरण राहिलेलं होतं. त्याच्या संघटनेनं काश्मीरमध्ये दहशतवाद्यांना शस्त्र आणि प्रशिक्षण दिली. हाफिजनं दिल्ली, बेंगळुरू आणि मुंबई यांसारख्या मोठ्या शहरांवरती कायमच नजर ठेवली आणि या ठिकाणी दहशतवाद पसरवून देश अस्थिर करण्याचा त्याने कायमच कट रचलेला होता. भारतानं त्याच्या या सर्व गुणांमुळं, त्याच्या या कट कारस्थानामुळं त्याचा मोस्ट वॉन्टेड यादीमध्ये समाविष्ट केलेलं होतं त्याला आणि पाकिस्तानकडं त्याला भारताकडे सोपवण्याची वारंवार मागणी सुद्धा केलेली होती आणि पाकिस्ताननं नेहमीप्रमाणे भारताची मागणी फेटाळलेली होती. हाफिज सईदला भारतातच नव्हे तर अनेक देश आणि आंतरराष्ट्रीय संघटनांनी दहशतवादी घोषित केलेला आहे. डिसेंबर 2008 मध्ये संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या अल कायदा प्रतिबंध समितीने त्याला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केलं होतं. यासोबतच America, Britain, European Union, Russia आणि ऑस्ट्रेलियासारख्या देशांनी Lashkar e Taiba, जमात उद दावा या संघटनांवरती निर्बंध लादले होते. 2012 मध्ये अमेरिकेने त्याच्या डोक्यावरती $10 मिलियन इतकं बक्षीस जाहीर केलेलं होतं. त्याच्यामुळे तो जगातील सर्वात वॉन्टेड दहशतवाद्यांपैकी एक असल्याचं सिद्ध झालेलं होतं. भारताच्या विनंतीवरून इंटरपोलनं 25 ऑगस्ट 2009 रोजी त्याच्याविरुद्ध रेड कॉर्नर नोटीस सुद्धा जारी केली होती. किमान 40हून अधिक देश आणि संघटनांनी त्याला दहशतवादी कारवायांसाठी जबाबदार धरलेलं होतं. मात्र पाकिस्तानने त्याला दीर्घकाळापासून संरक्षण दिलेलं होतं आणि त्याला दहशतवादी मानण्यास नकार दिलेला होता. सईदवरती आत्तापर्यंत अनेक वेळा पाकिस्तानामध्ये अटकेची कारवाई करण्यात आलेली आहे. मात्र जेव्हा जेव्हा त्याला अटक करण्यात आली तेव्हा तेव्हा त्याची सुटका सुद्धा झालेली आहे. 2008 सालच्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यामध्ये माझा हात नसल्याचा दावा त्याने केलेला होता. तसंच माझा आणि लष्कर ए तैयबाचा यासोबतच जमात उद दावा याचा कोणताही संबंध नाही असा सुद्धा दावा त्याने वेळोवेळी केलेला होता. हाफिज सईदवर जुलै 2019 मध्ये पाकिस्तानामध्ये अटकेची कारवाई करण्यात आलेली होती. लाहोरहून हुर्जनवाला येथे जात असताना त्याला पाकिस्तानी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. दहशतवादी कारवाईंसाठी आर्थिक मदत केल्याचा त्याच्यावरती आरोप होता आणि एप्रिल 2022 मध्ये त्याला दहशतवादी कारवायांना आर्थिक मदत केल्याप्रकरणी तिथल्या कोर्टानं 32 वर्षाची शिक्षा ठोठावलेली होती. आता हे सर्व संपूर्ण जगाला दाखवण्यासाठी म्हणजे फार स्वतः एका पद्धतीचं जर का शिक्षा झालेली होती तर आता गाडीतून कसं काय फिरत होता असा प्रश्न निश्चितपणे उपस्थित होऊ शकतो. आता पाकिस्तानचे दात हे कायमच खायचे वेगळे राहिलेले आहेत आणि दाखवायचे वेगळे राहिलेले आहेत आणि हे संपूर्ण जगाला माहिती आहे. आणि या घटनेवरून शिक्षा ठोठावली 2022 मध्ये 32 वर्षाची आणि आत्ताची घटना आजचं कनेक्शन जर का जोडलं तर माझं विधान योग्य आहे असं तुम्हाला निश्चितपणे लक्षात येईल.
आता हा जो हल्ला झालेला आहे, ज्याच्यामध्ये हे दोन दहशतवादी मारलं गेल्याचं वृत्त आहे, या हल्ल्यासंबंधी एक अर्शद युसुफजाई म्हणून जर्नलिस्ट आहेत, त्यांनी एक्सवरती पोस्ट केलेली आहे. त्याच्यानुसार police denied but confirm 2 deaths of senior LET members असं त्यांनी पोस्ट केलेली आहे. पोलिसांनी नकारलेलं आहे पण कन्फर्म केलेलं आहे की 2 जणांचा मृत्यू झालेला आहे Lashkar e Taibaच्या दोघांचा. आता हा दुसरा कोण याचा अजून उलगडा झालेला नाहीये. पाकिस्तानचं सरकार किंवा Lashkar e Taiba, जमात दावा यांनी कुणीही अजूनपर्यंत हाफिज सईद याच्या मृत्यू झाल्याच्या बातमीला दुजोरा दिलेला नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.